नमस्कार, मी केरन मार्गदर्शक उमेश सावंत. आज आपण जातेगाव या ठिकाणी आलेलो आहे, तर तेथील शेतकऱ्यांनी जे केरनचं मार्गदर्शन घेऊन ऊस पिकामध्ये काय बदल केले ते त्यांच्याकडनं थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
संजय सर्जेराव तांबे, मुक्कामपोस्ट जातेगाव खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुम्ही ज्या ऊसासाठी जे टेक्नॉलॉजी वापरली केरन टेक्नॉलॉजी, तर तुम्हाला काय फायदा झाला सर? पहिलं मातीमध्ये तुम्हाला काय बदल झाले?
सर, सर्वात महत्वाची माती. माती खूप भुसभुशीत, चहापत्ती सारखी माती एकदम.
म्हणजे ही जर पाहिली तर पूर्णपणे अशी उकरली जाते, बरोबर का?
हा, चहापत्ती आणि मुळ्या पण सर एकदम एकदम पसरलेल्या आहे सगळीकडं.
तर मुळ्या जर पाहिल्या, हे पांढरे मुळे आहेत पूर्णपणे, बरोबर का?
हो.
या तर सर, ऊसाची जाडी कशी आहे?
सर, जाडी खूप छान आहे. जाडी जी खालीपासून तर वरपर्यंत एकसारखी जाडी आहे सर. आणि कांडी पण खूप छान आहे की एकसारखी कांड्याची हाईट पण एकसारखी आहे सर, शेवटपर्यंत एकसारखी हाईट आहे.
एकसारखी. सर, हा किती महिन्याचा ऊस झाला आता?
सर, हा 15 डिसेंबरची लागवड एक 7 महिन्यापर्यंत झालेला आहे ऊस हा.
किती कांड्यांवरती ऊस आहे आता?
सर,
मोठे ना?
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 12 ते 13 कांड्यापर्यंत ऊस सर, एकच साईज शेवटपर्यंत.
13. फुटव्यांची संख्या कशी आहे सर?
फुटवा तर जसा फुटवा सर, जेवढे फुटवे आहेत ना ते एकसारखे फुटवे आलेले आहेत वरती, बारीक लहान बारीक असं काही नाहीये
एकसारखे सगळे फुटवे. पानांची साईज वगैरे कशी आहे सर?
सर. पानांची साईज एकदम छान आहे, एकदम
म्हणजे बघितलं तरी अशी
एकदम चार चार बोट इतकी अशी पानाची साईज पसरलेली आहे, एकदम हिरवागार पाना पण आहे.
चार चार बोटा इतकी अशी पान आहेत, बरोबर का? काळोखी बद्दल काय सांगताल तुम्ही?
काळोखी तर खूप छान आहे सर, एकदम.
काळोखी पण एक नंबर छान आहे, बरोबर का?
हा,
तुम्ही ही टेक्नॉलॉजी अजून वापरून समाधानी आहेत का सर?
आम्ही सर खूप समाधानी आहे.
सर, थोडासा तुमचा परिचय सांगा.
तुम्हाला लोकांना ऊस कसा वाटला?
तुम्हाला कसं वाटतं हा ऊस?
ऊस छान आहे. बाकीच्या ऊसांच्या पेक्षा नक्कीच त्याच्यातली गुणवत्ता चांगली आहे. बाकीचे रासायनिक खत वापरल्यामुळं ऊस एवढे छान येत नाही, जमिनीचा सुपीकता बी गेली. केरॉननी ऊस नक्कीच आमच्या ऊसापेक्षा ऊसाची गुणवत्ता चांगली आहे. जाडी, उंची आम्हाला छान वाटते.
सगळं पण म्हणजे तुम्ही हा ऊस पाहून समाधानी आहेत सगळेजण?
फरक आहे नक्की समाधान आहे.
इकडे
ओके. इकडं पण सर कसे आहेत तुम्ही?
ऊस कसा आहे?
ऊस कसा आहे सर?
ऊसाची जाडी एकदम ओके आहे, फुटवा व्यवस्थित आहे, कांडी लांब आहे. कांड्याची लांबी पण चांगली मिळालेली. हो. टेम्परेचर बरोबर, टेम्परेचर भरपूर होतं.
सर, तुमच्या खर्चामध्ये काय बचत झाली का इथं?
खर्चामध्ये बचत झाली ना सर. आम्ही एकदा ड्रिंचिंग केलेलं आहे याला, पण पाणी थोडंसं कमी पडल्यामुळे थोडं
एकदा नेमकी म्हणजे एवढ्या टेम्परेचर मध्ये सुद्धा आपला ऊस चांगला
सुद्धा आमचा ऊस एकदम आमच्या मनाला एकदम परफेक्ट.
चांगला राहिला.
हा,
ओके सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
नमस्कार, thank you.